नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी एकूण 264 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहरातील 34 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी सोनाली मेटकरी यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. मतदानासाठी लागणारी सर्व मशीनची तपासणी पूर्ण झाली आहे. ऐन थंडीत वाई नगरपालिकेसाठी रणांगण तापलेलं आहे. वाई पालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी 61 उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यातच तगडी फाईट होणार असल्याचं चिन्ह दिसत आहे. गेल्या 8 दिवसात शहरात पदयात्रा, कोपरासभा, गाठीभेटींनी प्रचाराचं रण तापलं आहे. सोमवारी सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी 264 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तसेच 44 कर्मचाऱ्यांचा राखीव ताफा सज्ज ठेवण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्व पथकांना आवश्यक त्या सूचनांसह खबरदारीचे निर्देश देण्यात आले आहेत. एकूण 34 पथके मतदान केंद्रावर कार्यरत राहणार आहेत. 44 केंद्राध्यक्ष, 220 इतर मतदान अधिकारी, शिपाई अशा कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. पोलीस यंत्रणा यासाठी सज्ज झालेली असून गस्त वाढवण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करण्यात आले आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.